नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे जिथे मिळतात स्पेशल स्पेशल पराठे आणि आता बनतो आहे आपल्यासाठी मिक्स पराठा. याचं लोकेशन आहे जेव्हा तुम्ही इंदिरानगर चा बोगद्यापासून सिटी सेंटरकडे जातात, त्याच्या लेफ्ट साईडला मुक्ताई फूड कोर्ट. इथे काय टाकलं आहे अभि? पूर्ण मिक्स व्हेजचा जो मसाला टाकला आहे यांनी, पाहू शकतो, स्टफिंग केलेला आहे मिक्स व्हेजचं.
त्यात पनीर आहे ना?
हो.
पनीर, मेथी.
पनीर, गोबी आणि आलू.
याच्यात येतं पनीर, गोबी आणि आलू येतो याच्यात. मिक्स व्हेजचं पूर्ण पूर्ण स्टफ केलं जातं आणि विशेष म्हणजे प्राइजेस खूप कमी आहे, 60 रुपीजला मिळतं फक्त. आपण मिक्स व्हेजच बोलतो आहे, फक्त 60 रुपीजला म्हणजे नथिंग. बापरे, बटर बघा किती लावतात त्या. सो क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही आहे, त्यामुळे लोक इथे प्रिफर करतात येण्याचं. आपण पनीर बनतोय ना? पनीरचं बघा किती क्वांटिटी देतात ते. हा बनलेला आहे पनीर पराठा. अशा पद्धतीने कटिंग केलं जातं. आणि
का पार्सल दादा?
दही आणि लोणचं सॉस.
दोन प्रकारच्या चटण्या येतात इथे, दही येतं आणि हा बनलेला आहे पनीर पराठा. सो ही प्लेट तयार करून आलेली आहे आपली. मी ऑर्डर केलेला होता paneer paratha, not mix paratha, actually paneer paratha आहे. अप्रतिम प्रेझेंटेशन आहे. टेस्ट बघूया कशी लागते. गरमागरम सर्व केला जातो. जबरदस्त टेस्ट आहे, घरगुती फील येतो खाण्याचा. जर तुम्हाला हेल्दी खायचं असेल सो हे चांगलं ऑप्शन आहे. या, व्हिजिट करा. इंदिरानगर बोगद्यापासून एक्झॅक्टली तुम्हाला यायचं आहे, सिटी सेंटरकडे जाताना जो रस्ता आहे त्याच्या इथे मुक्ताई फूड कोर्ट. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल तर एक्झॅक्टली यायचं आहे इंदिरानगरचा जो बोगदा आहे टुवर्ड्स सिटी सेंटरकडे जाताना मुक्ताई फूड कोर्ट, तिथे या आणि पराठा टेस्ट करा. धन्यवाद.